नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे. एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी आवक आलेली एकशे बारा क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.